नमस्कार, माझे नाव सानवी रोहन राखे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नूतन विद्यालय सेलू. माझा तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज मी तुम्हाला इथे डॉक्टर होमी भाभा यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. तरी तुम्ही ते शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती आहे. डॉक्टर होमी भाभा यांचा जन्म सधन पारशी कुटुंबात मुंबई येथे तीस ऑक्टोबर एकोणीसशे नऊ रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जहांगीर होरमजी भाभा असे होते व त्यांच्या आईचे नाव मेहराबाई असे होते. त्यांचे वडील बॅरिस्टर होते. त्यांना पुस्तकाची आवड असल्यामुळे घरात खूप पुस्तके गोळा केली होती. त्यात विज्ञान विषयाचीही पुस्तके होती. स्वाभाविकपणे डॉक्टर होमी भाभा यांना ग विज्ञान विषयात आवड निर्माण झाली. डॉक्टर होमी भाभा यांना चित्रकला व कवितेचाही छंद होता. असे सुंदर देखणे व्यक्तिमत्व लाभलेले डॉक्टर होमी भाभा एक उत्तम व्यक्ती देखील होते. त्यांचे प्राथमिक ते पदवीपर्यंतचे शिक्षण मुंबई येथे झाले. त्यांच्या वडिलांना वाटत होते की त्यांनी पुढे इंजिनियर व्हावे, पण डॉक्टर होमी भाभा यांनी आपल्याला गणित व भौतिकशास्त्र हे विषय विशेष आवडतात असे ठामपणे सांगितले. वडिलांनी हो ना करत गणिताचा सखोल अभ्यास करण्यास परवानगी दिली, पण प्रथम श्रेणीत इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त करण्याची अट घालून दिली. डॉक्टर होमी भाभा यांनी कॅम्ब्रिज विद्यापीठातून एक तीस साली इंजिनिअरिंगची पहिल्या श्रेणीत पदवी प्राप्त केली. तसेच पॉल डिरॅक यांच्या मार्गदर्शनाखाली गणिताचा सखोल अभ्यासही करीत राहिले. कॅव्हेंडिश लॅबोरेटरीतून त्यांनी न्यूक्लिअर फिजिक्सचा अभ्यास करून एकोणीसशे तेहतीस साली डॉक्टरेट मिळवली. त्या काळात त्यांना अनेक शिष्यवृत्त्या व बक्षिसे मिळाली. एकोणीसशे चाळीस साली ते भारतात परत आले. परतल्यावर त्यांनी काही काळ डॉ डॉक्टर भाभा यांनी भारतीय विज्ञान संस्था बँगलोर येथे प्रोफेसर म्हणून काम केले. तसेच इसवी सन एकोणीसशे पंचेचाळीस साली टाटा मूलभूत संशोधनाची स्थापना करण्यात आली. त्यात डॉक्टर बा होमी भाभा यांनी मदत केली आणि आपले संशोधन कार्य सांभाळून डॉक्टर भाभा हे टाटा मूलभूत संशोधनाचे संचालक झाले. भारत भारताच्या स्वातंत्र्यानंतर इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांच्या पुढा पुढाकाराने अणुऊर्जा आयोगाची स्थापना करण्यात आली.
याही संस्थेचे ते संचालक म्हणून काम पाहू लागले. अणूचा वापर शांततेच्या मार्गाने व्हावा असे संयुक्त राष्ट्राच्या सभेत सांगणारे हे पहिले वैज्ञानिक होते. तसेच अठरा मे या दिवशी पहिला अणुस्फोट केला. या थोर वैज्ञानिक डॉक्टर होमी भाभा यांचा चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट या दिवशी मृत्यू झाला. सलाम आहे अशा या थोर वैज्ञानिकाला. इतके बोलून मी माझे दोन शब्द थांबवते व माझा मनापासून आभार आभार आभार. परभणी असोसिएशनतर्फे पंधरा ऑगस्ट निमित्त आयोजित केलेल्या या वक्तृत्व स्पर्धेसाठी मी आज हे भाषण दिलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.